संपन्न झालं.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली. हे गाडी बाद झाली. चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. कोण होतोय सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर परंतु पाठी मागून येऊन चिटकला. काय झालं? निकाल गेला पंचांकडं. एवढ्या चला सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या सहा ते दहा वाले बजर वाजवला जातोय.
गट क्रमांक पाच मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. राघव तुषार बोडरे, जालूभाऊ तळेकर नाशिक यांचा घरचा साज पाहिला. राणा आणि कन्हैया त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडच घ्यायचं आहे.
गाडी क्रमांक चार चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक चार चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी यश बंडलकर चिमा ड्रायव्हर निरंजन हाके काळज या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणार.